सोलापूर आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांकडे आज अन्नधान्य नाही, घरात चूल पेटत नाही. ते जणू 25 वर्ष मागे गेले आहेत. आणि याच Maharashtra त Pune, mumbai, नाशिक, नागपूर सारख्या शहरांमध्ये कार, बाईक शोरूम, सोनारांची दुकानं, मॉल्स गर्दीने फुललेली दिसतात. नवीन गाड्या, दागिने, वस्तू बुकिंगसाठी रांगा लागलेल्या आहेत. ही विषमता थांबवायला हवी. मी Maharashtra सरकारला ठाम विनंती करतो, जीएसटीवर तात्काळ पूर उपकर 10% लावा. हा उपकर सोने, दारू, चित्रपटगृह, फटाके, रेडीमेड कपडे, मोटारगाड्या, सौंदर्य प्रसाधने, फर्निचर, टेलिफोन, लक्झरी वस्तू तसेच McDonald's, Pizza Hut, Domino's, ice cream cake, chocolates यांसारख्या फूड चेनवर लागू करावा. यातून सरकारला किमान 1000 कोटी रुपये मिळतील. याशिवाय सर्व आमदार, खासदार आणि सरकारी सेवक यांनी पुढील 3 महिन्यांसाठी केवळ 50% पगार घ्यावा आणि उरलेली रक्कम पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी द्यावी. माझे आपणास मनापासून आवाहन आहे, हा प्रस्ताव तातडीने अंमलात आणा आणि Maharashtra तील शेतकऱ्यांना दिलासा द्या. rokhthok Maharashtra news channel शेतकऱ्यांच्या प्रती संवेदना व्यक्त करते आणि शेतकऱ्यांच्या कुटुंबियांच्या समवेत असल्याचा देखील विश्वास आम्ही देतो.
रोखठोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.